आयुर्विम्याचे फायदे. नंबर एक, क्रिएट अँड सेव्ह तत्वानुसार प्रॉपर्टी निर्मिती. इतर बचत साधनांमध्ये आधी बचत करावी लागते आणि नंतर ती प्रॉपर्टी निर्माण होते. मात्र आयुर्विमा पॉलिसीमध्ये आधी प्रॉपर्टी निर्माण होते आणि नंतर बचत केली जाते. अधिक सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्हाला दहा लाख रुपयाची बँक एफ डी करायची असेल किंवा दहा लाख रुपयाचा प्लॉट घ्यायचा असेल किंवा दहा लाख रुपयाचं सोनं घ्यायचं असेल किंवा दहा लाख रुपये शेअर मार्केटमध्ये गुंतवायचे असतील तर तुमच्याकडे दहा लाख रुपयाची आधी बचत केलेली पाहिजे आणि नंतरच ही प्रॉपर्टी निर्माण होऊ शकेल. मात्र या उलट जर आपण एल आय सीची पॉलिसी केवळ एक पाच हजार रुपये मासिक हप्ता भरून काढली, सुरुवात केली तरी देखील तात्काळ दहा लाख रुपयाची प्रॉपर्टी निर्मिती होते आणि नंतर आपल्याला हे पैसे बचतीद्वारे जमा करता येतात. दुसरं फायदा आहे अपघात व कायमस्वरूपी अपंगत्व लाभ. आयुर्विमा हे एकमेव बचतीचे साधन आहे ज्यामध्ये अपघाती मृत्यू किंवा अपघातामुळे कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास स्वतंत्र लाभ दिले जातात. तिसरा आहे टॅक्स फ्री मॅच्युरिटी. सद सर्वसाधारणपणे इतर बचत साधनांच्या मॅच्युरिटीवर इन्कम टॅक्स आकारला जातो, परंतु आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट कलम टेन टेन डीनुसार आयुर्विमा पॉलिसीची मॅच्युरिटी ही टॅक्स फ्री मानली जाते. इन्कम टॅक्समध्ये सवलत. इन्कम टॅक्स लागणाऱ्या व्यक्तींनी आयुर्विमा पॉलिसी घेतली तर आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट कलम ऐंशी सीनुसार त्यांना इन्कम टॅक्समध्ये त्यांच्या त्यांच्या टॅक्स स्लॅबप्रमाणे सवलत मिळते. पाचवा फायदा आहे भारत सरकारची गॅरंटी. एल आय सी कायदा एकोणीसशे छप्पन कलम सदोतीसनुसार एल आय सीने जारी केलेल्या प्रत्येक पॉलिसीला भारत सरकारचे पाठबळ आहे, ज्याला इंग्लिशमध्ये सॉवरेन गॅरंटी असे म्हणतो. विशेष म्हणजे असे पाठबळ असणारी एल आय सी ही एकमेव आयुर्विमा कंपनी आहे. अजून दुसऱ्या सोप्या शब्दात सांगायचे झाले तर जर उद्या एल आय सी बुडाली तर ग्राहकाची विमा रक्कम आणि त्यावर जमा झालेला बोनस हे कॅश स्वरूपात देण्याची जबाबदारी भारत सरकारची आहे. थोडक्यात भारतीय चलनी नोट व एल आय सी पॉलिसी या दोन्हींनाही गॅरंटी आहे ती भारत सरकारची. सहावा फायदा आहे गॅरंटेड पैसे उभारणी. आपल्या आयुष्यामध्ये मुलांचे शिक्षण, मुलीचे लग्न, स्वतःची रिटायरमेंट तरतूद यासारख्या दीर्घकालीन महत्त्वाच्या टप्प्यांसाठी आयुर्विमा पॉलिसीच्या माध्यमातून गॅरंटेड पैसे उभारणी करता येते. सातवा फायदा आहे कर्ज पुरवठादार यांच्यापासून संरक्षण.
विवाहित स्त्रियांचा मालमत्ता हक्क कायदा अठराशे चौऱ्याहत्तर, इंग्लिशमध्ये Married Women's Property Act M W P A, या कायद्याला अनुसरून आयुर्विमा पॉलिसीच्या माध्यमातून निर्माण झालेल्या प्रॉपर्टीचे कर्ज पुरवठादार यांच्यापासून संरक्षण करता येऊ शकते. आठवा फायदा आहे कर्ज सुविधा उपलब्ध. आयुर्विमा पॉलिसीमध्ये केवळ दोन वार्षिक हप्ते भरल्यानंतर आणि पॉलिसीला दोन वर्षे पूर्ण झाल्यानंतर आपल्या गरजेनुसार कर्ज सुविधा उपलब्ध आहे. एवढे सगळे फायदे बघितल्यामुळे बचतीचे इतर साधन आणि आयुर्विमा पॉलिसी किंवा एल आय सी पॉलिसी यांचे फायदे पाहता आपल्याला असंच म्हणावं लागेल, जो व्यक्ती अपने परिवार से करे प्यार वह जीवन बीमा से कैसे करे इनकार. याविषयी अधिक माहितीसाठी आजच आमच्या विमा प्रतिनिधीशी संपर्क करा. एल आय सी करो, जिम्मेदार बनो. Thank you. धन्यवाद.